छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी तुम्हाला आणि मला घटना दिली, संविधान दिलं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय वळसे पाटील साहेब यांना, खरं तर साहेब आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत. या निमित्तानं मला सांगायचं आहे, मी लहान होते तेव्हापासून तुम्हाला, म्हणजे जेव्हापासून शालेय कॉलेजवयीन जीवन असेल तेव्हापासून तुम्हाला टीव्हीमध्ये, पेपरमध्ये पाहत आले आणि पाहिलं की हे इतकं भारदस्त व्यक्तिमत्व, शांत संयमी असं हे व्यक्तिमत्व, कायमच वळसे पाटील साहेबांच्या या व्यक्तिमत्वाचं आकर्षण माझ्यासारख्या अनेकांना राहिलं. आज मी भाग्य समजते की या महिला भगिनींसमोर संबोधित करण्यासाठी आपण मला आमंत्रित केलं. त्याच्यामुळे मी सुरुवातीला सांगेल की आम्ही तुमच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आलेलो नाही, आम्ही सर्व ही मातृशक्ती साहेब, आम्ही तुमचं कुटुंब आहे, आम्ही तुमचा गोतावळा आहे हे सांगण्यासाठी आलेलो आहोत. बरोबर ना? एकदा जोरदार टाळ्या वाजवून सांगा, आम्ही तुमचं कुटुंब आहोत. हात वरती करून. ही मातृशक्ती आहे, हे मातृत्व आहे. साहेब आम्ही तुमचं कुटुंब आहोत आणि आम्ही तुमचा परिवार आहे. तुमचा प्रचार दोन पावलं पुढे जाऊन आम्ही करणार आहोत हे सांगण्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय, ज्यांनी आपल्याला माझ्यापूर्वी संबोधित केलं ते शिवाजीराव आढळराव पाटील, आदरणीय बापूसाहेबजी गावडे, आदरणीय जयश्रीताई पलांडे, आदरणीय पूर्वाताई, ज्यांनी अतिशय सुंदर असं मनोगत व्यक्त केलं. खऱ्या अर्थानं वडिलांच्या पाठीमागे एक लेक या मतदारसंघाची धुरा सांभाळते, महिलांमध्ये जाऊन काम करते आणि खऱ्या अर्थानं लेकीसाठी वडील हे आभाळ असतं, एक माया असते. बाप माणूस ज्याला जपण्याचं काम पूर्वाताई त्यांच्या माध्यमातून करतात. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. अतिशय पवित्र अशा सभामंडपामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिलेला आहात. साहेबांकडे पाहून असं वाटतं, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी व्हावी, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हा भाव मनामध्ये आदरणीय साहेबांना पाहिला की येतो. अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असतं, अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असतं आणि हे अस्तित्व आदरणीय साहेब ही जनता आंबेगाव शिरूरला तुमच्या नजरेतून पाहतेय, तुमच्या नजरेतून ते विश्व पाहतेय. हे विश्व पाहण्याचं भाग्य या जनतेला मिळालं.
महायुती सरकारमध्ये गेली 2 वर्षामध्ये काम करत असताना आदरणीय साहेबांनी प्रचंड असा कामाचा डोंगर उभा केलेला आहे. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये साहेब आपण सप्तपदी पार केली. ही सप्तपदी जनतेच्या विचारांची होती, जनतेची असलेली बांधिलकी होती. आठव्यांदा यावेळेस निवडणूक लढवत असताना प्रत्येक वेळेस मताधिक्याचा टक्का वाढत जाईल आणि यावेळेस खात्रीच नाही तर विश्वासही वाटतो, कारण जिच्या गर्भाचाच रंग लाल आहे अशी मातृशक्ती तुमच्या समवेत आहे आणि म्हणून यावेळेचं मताधिक्य इतर वेळेपेक्षा जास्त असणार आहे. विरोधकांनी सांगितलं ही योजना फक्त निवडणुकीचा जुमला आहे, ही योजना म्हणजे फसवी योजना आहे, ही योजना प्रत्यक्षात येणार नाही, ती फक्त कागदावरतीच राहील. विशेष म्हणजे अर्थसंकल्पामध्ये योजना मांडली आणि त्याच्यानंतर 8 दिवसामध्ये प्रत्यक्षामध्ये या योजनेला सुरुवात झाली. माझ्या महिला भगिनींनी सगळे डॉक्युमेंट गोळा केले, मग तो जन्माचा दाखला असेल, लग्नाचा दाखला असेल, अजून काही कागदपत्र लागतात ते सगळे गोळा केले आणि या सगळ्या महिला भगिनी बँकेत हजर झाल्या. बँकेत गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की यापूर्वीचं आमचं अकाउंट होतं ते नवऱ्याबरोबर होतं, बरोबर ना? नवऱ्याबरोबर आमचं जॉईंट अकाउंट होतं, त्याच्यामुळे नवऱ्याच्या खात्यावर किती पैसे पडायचे, किती काढले जायचे, किती खर्च होतात आम्हाला काही समजत नव्हतं. मग आमच्या महिला भगिनींच्या लक्षात आलं जॉईंट अकाउंटमध्ये सरकार आपल्याला काही लाडकी बहीण योजनेचे पैसे देणार नाही, आपलं स्वतःचं खातं पाहिजे, बरोबर ना? मग सगळ्यांनी स्वतःचं वैयक्तिक खातं काढलं आणि मला सांगायला आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 40 लाख महिला भगिनींनी स्वतःचं स्वतंत्र अकाउंट चालू केलं. हे लाडकी बहीण योजनेचं पहिलं यश म्हणजे आजपर्यंत आमचं बँकेमध्ये खातं नव्हतं, बँकेत जाऊन खातं कसं खोलायचं हे आम्हाला माहित नव्हतं, बँकेच्या खात्यामध्ये पैसे आल्यानंतर त्याचा मेसेज कुठे येतो हे आम्हाला माहित नव्हतं. पण सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला ही सगळी माहिती मिळाली म्हणजे आमच्या 2 कोटी 40 लाख महिला भगिनी आर्थिक साक्षर झाल्या, जमा झालेले आहेत. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजून त्यांना धन्यवाद द्या. आला त्यामध्ये 10 दिवसाच्या गणरायाच्या आगमनामध्ये 3 दिवस गौराई माहेरवाशीण म्हणून आल्या. प्रत्येक वेळेस या माहेरवाशीण येणाऱ्या गौरायांचा हळदी कुंकू करायचं म्हटलं तरी नवऱ्याकडे पैसे मागावे लागत होते, पण या गौरायांमध्ये आमच्या महिला भगिनींनी नवऱ्याला सांगितलं 7,500 रुपये, त्याच्यामुळे आता आम्हाला नवऱ्याचे सुद्धा पैसे नको, बरोबर आहे ना? अतिशय चांगल्या पद्धतीने गौराईचा उत्सव सुद्धा माझ्या महिला भगिनींनी केलं. नंतरचा तिसरा हप्ता आला तो नवरात्रीच्या आधी आला, बरोबर? नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घरात बसणाऱ्या गटाची खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने आरस करत असताना या 9 दिवस आदिमाया आदिशक्तीचा जागर आम्ही आमच्या खर्चाने केला, कुणाकडे पैसे मागावे लागले नाहीत, बरोबर?
नंतरचा जो हप्ता तुम्ही दिला तो बरोबर भाऊबीजेला दिला. खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करायची होती, मुलांना कपडे घ्यायचे होते आणि यामध्ये नवऱ्याकडे पैसे मागण्यापेक्षा, सासरच्या लोकांकडे पैसे मागण्यापेक्षा यावेळेस आमच्या महिला भगिनींनीच नवऱ्याला आणि मुलाला कपडे घेतले. घेतले ना? कालच मला एका प्रचार रॅलीमध्ये आमच्या इथला एक माणूस भेटला आणि त्यांनी सांगितलं, दरवेळेस मला बायकोला, नवऱ्याला, बायकोला आणि मुलाला कपडे घ्यावे लागतात, यावेळेस बायकोने मला 2 शर्ट दिवाळीला घेतले. चंद्रावर गेला असेल, पण मला खेदाने सांगावंसं वाटतं, आजही आमच्याकडे मुलगी नको म्हणून गर्भनिधन चाचणी करून स्त्रीभ्रूण हत्या केली आणि अशा अनेक हत्या केल्या जातात. याबद्दल खरं तर.